पुणे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र डुडी यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गटाचे निवेदन. महाराष्ट्र राज्य सरकारचे सन 2025 मार्च महिन्यात होणाऱ्या बजेटमध्ये अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी नियोजन आणि आर्थिक तरतूद करावी. मुख्य संघटक, महाराष्ट्र राज्य रिपाई सचिन खरात गट. Republican party of India Sachin Kharat गट यांच्या वतीने मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य फिरोज मुल्ला सर आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आणि पुणे शहर अध्यक्ष राजाभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र डुडी यांना खालीलप्रमाणे मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी पुणे जिल्हाध्यक्ष राहुल घोडके, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अक्षय कटके, सौ शकीलाताई मुल्ला, शिक्षण हक्क मंचाचे अध्यक्ष मोतीनभाई मुजावर, ज्येष्ठ नेते चांदभाई बलबट्टी, युवा नेते संदीप भाऊ शेंडगे, युसुफभाई बागवान, असलमभाई वाठारे, दौलतभाई पीरजादे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. अल्पसंख्याक आयुक्तालय आणि MRTI यांचे कामकाज आणि योजनांसाठी किमान 1000 कोटी निधीची मंजुरी द्यावी. जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी म्हणून तहसीलदार दर्जाचे स्वतंत्र अधिकारी नियुक्ती द्यावी. राज्य वक्फ बोर्डाला IAS, IPS दर्जाचे जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी पदावर स्वतंत्र अधिभार अधिकारी नियुक्ती मंजूर करावी. याचप्रमाणे अल्पसंख्याक आयुक्त या पदावर सुद्धा स्वतंत्र अधिकारी नियुक्ती करावी. अल्पसंख्याक विकास विभागासाठी 2025-2026 या वर्षासाठी एकूण बजेटच्या किमान 1 ते 3% बजेट म्हणजे किमान 6000 कोटीची तरतूद मंजूर करून निधी उपलब्ध करावा. प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हा अल्पसंख्याक शाखा कार्यान्वित करून जिल्हा अल्पसंख्याक विकास संनियंत्रण समिती स्थापन करून तिमाही आढावा बैठकीतून विविध उपक्रम तयार करून नवीन मुख्यमंत्री अल्पसंख्याक विकास कार्यक्रम मंजूर करावा. हेट स्पीचेस, मॉब लिंचिंगचे वाढत्या घटनांमुळे मुस्लिम संरक्षण कायदा तयार करून मंजूर करावा. प्राथमिक शिक्षण घेणारे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना वार्षिक किमान 3 ते 5 हजार रुपयांची शिष्यवृत्ती योजना मंजूर करावी. प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक विद्यार्थ्यासाठी नवीन विद्यालय सुरू करावे. अल्पसंख्याक कौशल्य विद्यापीठ मंजूर करावे. संयुक्त राष्ट्रसंघ आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाने निर्देश केलेप्रमाणे अल्पसंख्याक दिन साजरा करण्यासाठी शासन निर्देश दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात सचिव स्तरावर देण्याबाबत शासन निर्णय व्हावा. तसेच याबाबतची सविस्तर रूपरेषा शासनाकडून तयार होऊन देण्यात यावी. यामध्ये सामाजिक संस्थांचा सहभाग व्हावा. हायकोर्टाने निर्देशित केलेप्रमाणे मुस्लिमांसाठी शैक्षणिक 5% आरक्षण मंजूर करावे, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले.